आणि आता सविस्तर बातमीपत्राची सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. मराठा आरक्षणासंदर्भातली एक महत्त्वाची घडामोड आहे. भाजप नेते आणि खासदार अशोक चव्हाण यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. अशोक चव्हाणांनी अंतरवाली सराटीत जाऊन जरांगेंची भेट घेतली आणि यावेळी त्यांच्यासोबत शिंदे गटाचे खासदार संदीपान भुमरे सुद्धा उपस्थित होते. मराठा आरक्षणासाठी जरांगेंनी सरकारला 13 जुलैचा अल्टिमेटम दिलाय. या बैठकीत अशोक चव्हाण यांनी जरांगेंच्या प्रमुख मागण्यांपैकी एका मागणीला मान्यता दिल्याचं कळतंय. आता शिंदे समिती हैदराबादमध्ये जाऊन तेथील गॅजेट तपासणार असल्याचं चव्हाणांनी जरांगेंना सांगितलंय. आपले प्रतिनिधी लक्ष्मण सोळंके आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. लक्ष्मण, नेमकी काय अपडेट आहे?
हा, आपण बघू शकतो की आत्ताच काही क्षणापूर्वी अशोक चव्हाण आणि त्यांच्यासोबत संदीपान भुमरे हे manoj jarange patil यांच्या भेटीला या ठिकाणी दाखल झालेले आहे. उद्यापासून manoj jarange patil यांचा मराठवाड्यातील मराठा आरक्षणासाठी शांतता जनजागृती रॅली ला सुरुवात होणार आहे. आठही जिल्ह्यातून ही रॅली निघणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता सरकारच्या वतीने जरांगे पाटील यांची मनधरणी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न सुरू असल्याचं आपल्याला समोर आलेला आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतो की manoj jarange यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यापैकी जी हैदराबाद जे गॅझेट आहे त्या गॅझेट प्रमाणे मराठवाड्यातील जे मराठा समाज आहे यांना जे आरक्षण मिळालेलं होतं तेच आरक्षण लागू करावं या मागणीसाठी आपण बघू शकतो की सरकारच्या वतीने आता जरांगे पाटील यांना एक शब्द देण्यात आलेला आहे की सरकारच्या वतीने जे शिष्टमंडळ आहे ते हैदराबादला जाणार आहे आणि त्या गॅझेटनुसार मराठा समाजाच्या ज्या आरक्षणाच्या नोंदी आहे त्या नोंदी तपासणार आहे. ही माहिती आता समोर येऊ लागलेली आहे. त्याचबरोबर अशोक चव्हाण यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्यानंतर जरांगे पाटील यांनाही मोबाईलहून त्यांच्याशी संभाषण करून देण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो की manoj jarange patil यांनी 13 जुलैपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिलेला होता आणि त्यातच आता manoj jarange patil यांनी उद्यापासून शांतता जनजागृती रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात ही रॅली मोठ्या प्रमाणात होणार असल्यामुळे आपण बघू शकतो की सरकारच्या वतीने जरांगे पाटील यांची पुन्हा मनधरणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना आपल्याला दिसतोय. सौरभ,
निश्चितच आपण बघतोय की पुन्हा एकदा मनधरणी करण्याचा प्रयत्न देखील आपल्याला यामध्ये बघायला मिळतोय. त्याला जोडूनच अजून एक प्रश्न की सध्या आता शिंदे समिती हैदराबादमध्ये जाऊन गॅजेट तपासणार असल्याचं देखील चव्हाणांनी आश्वासन दिलंय, त्याबद्दल काय सांगाल?
आपण बघू शकतो सौरभ की manoj jarange patil यांची पूर्वीपासूनच जी मागणी आहे की ज्यावेळेस मराठवाडा मुक्ती संग्रामानंतर स्वातंत्र्य भारतात ज्यावेळेस संपूर्ण मराठवाडा या ठिकाणी सहभागी करण्यात आला होता, त्यापूर्वी मराठा समाजाला हे हैदराबाद संस्थानात मराठा कास्तकरी म्हणून या प्रकारचं आरक्षण होतं आणि त्याच प्रकारचं आरक्षण आता संपूर्ण मराठा समाजाला मिळावं अशी मागणी manoj jarange patil होती. त्याचबरोबर सातारा संस्थानाचं गॅझेट असेल, मुंबईचं गॅझेट असेल, हे गॅझेटचा समावेश करून मराठा समाजाला, उरलेल्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी manoj jarange patil होती. त्याच अनुषंगाने आता अशोक चव्हाण यांनी आणि सरकारच्या वतीने आपण बघू शकतो की हैदराबाद गॅझेट बाबत या ठिकाणी शिंदे समिती हैदराबादला जाऊन त्या संपूर्ण ज्या नोंदी आहेत त्या नोंदीची त्या ठिकाणी पाहणी करणार असल्याची माहिती समोर येत आहे. ते लवकरच हे सरकारचं जे शिष्टमंडळ असेल, जे शिंदे समितीचं शिष्टमंडळ असेल ते हैदराबादला जाईल असं आश्वासन manoj jarange patil यांना या ठिकाणी देण्यात आल्याचं माहिती समोर येत आहे. मात्र आता manoj jarange patil काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सौरभ,
आणि एक शेवटचा प्रश्न लक्ष्मण, ही बैठक संपलेली आहे का की अजूनही सुरूच आहे?
नाही, आपण बघू शकतो की अशोक चव्हाण आणि त्यांच्यासोबत संदीपान भुमरे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांची manoj jarange patil यांच्याशी चर्चा सुरू आहे. या चर्चेदरम्यान अशोक चव्हाण यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा केली, फोनच्या माध्यमातून ही चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी manoj jarange patil यांचं बोलणं सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी करून दिले असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की ही चर्चा किती वेळ चालते हे पाहणं आता आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. सौरभ.
निश्चितच लक्ष्मण, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद.